नमस्कार पालकांनो, तुमच्या आठ ते बारा वर्षाच्या मुलांबरोबर तुमचं पालकत्वाचं नातं जितकं मजबूत, जितकं खंबीर, जितकं सशक्त होईल तेवढं मुलं तुमच्याशी अधिकाधिक मोकळेपणाने संवाद साधू शकतील. आजच्या या डिजिटल माध्यमांच्या जगामध्ये, अत्यंत वेगवान आणि गतिमान अशा जगामध्ये आपल्या मुलाला जर इतरांपासून किंवा संकटांपासून, प्रॉब्लेमपासून आपल्याला सुरक्षितता द्यायची असेल, त्याला वाचवायचं असेल तर पालकत्वाचा संवाद हा एक अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे. आपण आपल्या मुलांशी संवाद करताना चार पाच गोष्टी अतिशय विश्वासाने त्याच्याशी शेअर करूया. तुमच्या मुलाला असं सांगा की जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही आहे की जी तू माझ्याशी शेअर करू शकत नाहीस. तुझ्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या सगळ्या गोष्टी तू मला येऊन सांगू शकतोस. तू सांगितलेल्या गोष्टीवरनं मी जजमेंटल होणार नाही किंवा निष्कर्षापरत जाणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणतीही गोष्ट तुला सांगण्याची इच्छा असेल माझ्याशी शेअर करू शकतोस. तेवढी स्पेस, तेवढा रिस्पेक्ट मी तुझ्या भावनांना, तुझ्या विचारांना, तुझ्या मतांना, तुझ्या सांगण्याला सुद्धा मी महत्त्व देते. कारण पालकांनो, हा पाया आहे मुलांच्या शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक विकासाचा. त्यामुळे पालकत्वाचा उपयोग करताना हे संवादाचं माध्यम जरूर वापरा. दुसरं म्हणजे मुलाला हे जरूर सांगा की जर कधी तू मला येऊन असं काही सांगितलंस की तुला कोणीतरी त्रास देतं आहे, तू अनकम्फर्टेबल फील करतो आहे, तुला कोणीतरी हर्ट करतं आहे, कोणी धमकावतं आहे, कोणी भीती दाखवतो आहे, तर मी तू अजिबात घाबरण्याचं कारण नाही आहे. मी तुझ्या गोष्टींवर विश्वास ठेवेन. तिसरी गोष्ट मुलालाही तुम्ही सांगा की मला खुश ठेवायचं ही काही तुझी जबाबदारी नाही किंवा तू मला खुश करण्यासाठी म्हणून गोड गोड खोटं खोटं बोलू नकोस, खोटं वागू नकोस. तू सकारात्मक राहणं, तू गोष्टींकडे सकारात्मक पद्धतीने पाहणं हे जास्त महत्त्वाचं आहे. समोरच्याला खुश करण्यापेक्षा आपल्या मनाला आनंदित, समाधानी ठेवणं, सकारात्मक पद्धतीने विचार करणं हे मला तुझ्यासाठी खूप गरजेचं वाटतं. मुलाला हेही जरूर समजावून सांगा की मी जेव्हा तुझ्याबरोबर वेळ घालवतो किंवा घालवते, तुझ्याशी खूप गप्पा मारतो किंवा गप्पा मारते, त्यावेळेला मला खूप आनंद होतो आणि माझ्या आनंदाचं एकमेव निधान म्हणजे तू आहेस. तू आहेस हेच खरा माझा आनंदाचा क्षण आहे. ज्या वेळेला पालकांनो तुमच्यात आणि तुमच्या मुलामध्ये हे सुरक्षिततेचं, हे विश्वासाचं, हे मैत्रीचं, हे प्रेमाचं नातं अधिकाधिक दृढ होईल त्यावेळेला मुलांना आपल्या आयुष्यामध्ये कोणीतरी अशी व्यक्ती आहे जे आपले आईबाबा आहेत, ज्यांच्या डोळ्यात आपल्याबद्दलचा विश्वास आहे, प्रेम आहे, ज्यांच्याकडे गेल्यानंतर जगात कुठल्याही प्रकारची चूक आपल्या हातून झाली तरी ते आपल्यावर विश्वास ठेवतील, आपल्याला वाचवतील, आपल्याला संरक्षण देतील, आपलं ऐकून घेतील. या गोष्टीचा विश्वास मुलांच्या मनात निर्माण करा पालकांनो. पहा, या आठ ते बारा वर्षाचं वय खरंच मुलांसाठी खूप अवघड असतं. या वयामध्ये जर तुमच्या विश्वासाची सोबत, तुमच्या सहवासाचा हात त्यांच्याबरोबर राहिला तर मुलांना आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटांचा सामना करता येईल, आव्हानांना तोंड देता येईल, समस्यांना सोडवता येईल. घाबरून स्वतःच्या जीवाचं बरं वाईट न करता किंवा मुलांच्या प्रेशरखाली, दडपणाखाली न येता जे आपले हक्काचे आहे, ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो, अशा प्रकारे आपल्या आईवडिलांना आपण आपल्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी शेअर केल्या पाहिजेत. इतकं विश्वासाचं कणखर, मजबूत, सशक्त नातं पालकांनो जर तुम्ही तुमच्या मुलांबरोबर तयार केलं तर मुलांचा सामाजिक, भावनिक, शारीरिक, मानसिक विकास अतिशय उत्तम पद्धतीने होऊ शकेल. म्हणून हे जरूर कराच. धन्यवाद.